maharashtra च्या राजकारणातली घरं फोडण्याची परंपरा शरद पवार सध्या कायम ठेवताना दिसतायत. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते DharmaraoBabaAtram यांची कन्या त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवणारे असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलाय.
धर्मराव बाबा म्हणतात की देशमुख जिथून लढणार तिथून मी निवडणूक लढायला तयार आहे. याच्यावर काय?
अरे, धर्मराव बाबा की लड़की उसके खिलाफ में चुनाव लड़ने वाली है. भाग्यश्री जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को 3 बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में निवडणूक आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्राम तर जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.
गोंदिया इथल्या पत्रकार परिषदेत त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. तर स्वतः मुलगीच वडिलांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहे. DharmaraoBabaAtram यांची मुलगी शरद पवारांना 3 वेळेस भेटली. माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतलाय तो मला मान्य नाही असं ती यावेळी म्हणाली होती, असं अनिल देशमुख म्हणाले. अशी खळबळजनक माहिती अनिल देशमुख यांनी यावेळी दिली. DharmaraoBabaAtram जो कडक जॅकेट घालतो तो काही दिवसात उतरणार आहे असाही टोला यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी लगावलाय. दरम्यान शरद पवार यांनी maharashtraतील अनेक घरं फोडली असल्याचा इतिहास आहे. ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांना उभं केलं होतं. बीड जिल्ह्यातील माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या विरोधात त्यांचे पुतणे संदीप यांना त्यांनी उभं केलं होतं. हा इतिहास समोर असतानाच आता पुन्हा एकदा शरद पवार बाबा आत्राम यांचं घर फोडणार का हे बघावं लागेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.